टुडे न्यूज महाराष्ट्र नववी पर्यंत पास करायचे दहावी बारावी मोठा ब्रेक लागतो चालवी लागते आणि मग त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याची परिस्थिती अशी होती की घरची शेतीही करत नाही आणि त्याला नोकरीही मिळत नाही मग अशा वेळेला हाताला एक कामच नाही म्हणल्यानंतर मग थोडीशी व्यसनाधीनता वाढती आणि हे जर व्यसनापासून दूर ठेवायचं असेल तर त्याला रोजगार निर्मिती करायसाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे कारण रोजगार हा म्हणजे असा आहे की प्रत्येकाला रोजच्या जगण्याचं साधन रोजगारातून मिळेल मग ते रोजगार म्हणजे काय वैयक्तिक अगदी मजुरासारखंच काम केलं पाहिजे असाच रोजगार नाही जो ऑफिसर काम करतो तो सुद्धा रोजगारच आहे पण त्याला आपण वेगळा वापरतो पण तो सुद्धा रोजगारच आहे आरोग्य शिबिर घेण्याचं कारण म्हणजे कसं आहे आपल्याला या आपल्या भागामध्ये विविध सुविधा उपलब्ध होत नाही आणि किंवा उपलब्ध झाल्या तर गरजू लोकांना त्या घेताना काही आर्थिक अडचणी म्हणा किंवा मा परिवाराच्या अडचणी याच्यामुळे ते पोचू शकत नाहीत वेळेवर मिळत नाही म्हणून हा एक उपक्रम आपण सुरू करतो आहे की हे एकच दिवसाचं शिबीर नसून वारंवार यामध्ये यामध्ये वाढ केली जाईल लोकांना चांगलं आरोग्य देण्यासाठी वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ आणून त्या ठिकाणी तपासण्या आणि त्यांना उपचार पण केले जातील ज्यांना ऑपरेशनची शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांच्या शस्त्रक्रियासुद्धा मोफतरित्या केल्या जातील कोणत्या स्किनमध्ये बसू द्या अथवा न बसू द्या तर सर्व शस्त्रक्रिया मग डोळ्या जे असतील हृदय जे असतील तुमच्या किडनी असतील नंतर विशेष करून त्या अवयव ज्याचे हात तुटला आहे पाय तुटला आहे पण जे फुरफुट म्हणतो फुर आपण एखादा पाय दिसला हे सुद्धा आपण मोफत या रेड स्वस्तिक सोसायटीच्या सहकार्याने देणार आहे त्यामध्ये काही कसलीही मर्यादा नाही फक्त त्यांच्याकडनं अपेक्षा त्या सेंटरवर त्यांनी जावं आणि बसून यावं तिथं कुठलाही एक रुपयाचा खर्च होणार नाही तारीख सर तारीख सर तारीख या शनिवारी येत्या शनिवारी बारा एप्रिल रोजी स्वातंत्र्यसेन संदीपानं गायकवाड यांचं पुण्यतिथी आहे आणि दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर त्या दिवशी सकाळी नऊ ते पाचच्या वेळात हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर आपण दरवर्षी ज्या पद्धतीने शेतकरी निवडून त्या कृषीरत्न पुरस्कार देतो तोही त्यांच्या स्मरणार्थ पुरस्काराचं वितरण सायंकाळी पाच वाजता स्वातंत्र्यसेनानी सिंधिपन्नाचा गायकवाड सभागृहामध्ये सोलापूर रोडमध्ये सोलापूर रोडवर जे आहे त्या ठिकाणी होणार आहे शिक्षणाविषयी काय सांगणार शिक्षणाविषयी हां काय सांगाल शिक्षणाची जर बेसिक गरज आहेच शिक्षण शिक्षण पाहिजेच माणसाला शिक्षित झाल्याशिवाय कारण आज कसं आहे आपण निरक्षर निरक्षर म्हणून पण आता आपल्याकडे कॉम्प्युटर आता ए आय यायला लागले आणि ह्या गोष्टी सगळ्या जर आपल्या आत्मसात नाहीत केल्या तर आपण पूर्ण निरक्षरच राहणार त्यामुळे शिक्षणाची अत्यंत गरज आहे आपल्याकडं जरी दहावीपर्यंत शिक्षण मोफत असलं तरी ता अजूनही साक्षरतेचं प्रमाण तेवढ्या प्रमाणात झालं नाही त्यामुळे शिक्षणाचाही ना प्रसार झाला पाहिजे शिक्षण हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे बेरोजगार मलासाठी काय करणार बेरोजगारासाठी आता सध्या तरी काय आपण प्रत्येकजण उद्योग उभारू शकत नाही परंतु का जे काही उद्योजक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या गरजेप्रमाणे आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांच्या शिक्षणाच्या याच्यादृष्टीमुळे त्यांना रोजगार मिळण्यासाठी आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे त्यामुळे अवधी वसाधतीच्या मार्फत सध्या तर प्रयत्न आपले चालू आहेतच आपल्या संस्थेमार्फत अभ्यासिका या ठिकाणी सुविधा का असतील या अभ्यासिकेमध्ये आता सध्या आपल्याकडं बसण्याची व्यवस्थित हवेशीर सोय आहे त्या ठिकाणी वायफाय आहे पाणी ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत आपण उन्हाळ्याच्या दृष्टीने आता ते वातावरण करतो आहे सध्या आपल्या संस्थेच्या कपातीवरून साठ विद्यार्थ्यांची सोय तिथे केलेली आहे जशी लोकांची मागणी वाढेल तशी ते वाढ केली महिन्याला आपल्याकडे मार्गदर्शन कुणा कुणाचं होणार आहे ज्यावेळी आपल्याकडे या स्पर्धा परीक्षेची संख्या वाढेल किंबहुना पुढच्या वर्षीपासून दर महिन्याला एक व्याख्यान ठेवायचं ज्याचा म्हणजे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालवते असे काही शिक्षक आणि जे स्पर्धा परीक्षेतनं उत्तीर्ण होऊन उच्च अधिकारी आहेत त्यांचे अनुभव सांगणारी व्याख्यानं की जी की बाबा आपल्या आपल्या तालुक्यातल्या सर्व कॉलेजेसला हायस्कूल्सला निमंत्रण देऊन त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना बोलवून फक्त आपल्याकडं अभ्यास केले येतील त्यांच्यासाठीच नाही तर तालुक्यातल्या ते ताल सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि शिवाय त्यांच्याबरोबर पालकासाठी व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित करणार कॅन्सरमुक्त करण्यासाठी आपला काय प्रयत्न असणार आहे कॅन्सरमुक्त करण्यासाठी आज कॅन्सर आजार असा आहे की कोणाला होईल आणि होणार नाही हे काही सांगतात नाही कॅन्सर कशामुळे होतो असा कुठलाही माणूस किंवा कुठलाही तज्ज्ञ सांगू शकत नाही की याला कॅन्सर होईल किंवा याला कॅन्सर होणार नाही कॅन्सर हे एक असे ॲबनॉर्मल ग्रोथ आहे ती कशीही होऊ शकते तर ती कॅन्सरपासून आपलं जे जीवनमान जे जी बिघडलेलं आहे आपलं खाद्य बिघडलेलं आहे त्याच्यामुळे बराचसा परिणाम कॅन्सरकडे आहे तर तो कॅन्सर मुक्त होण्यासाठी आपण कॅन्सरच्या बेसिक गोष्टी तपासणं कॅन्सर होऊ नये यासाठी प्रयत्न करतो आणि झालेलेला वेळेत औषध उपचार देणं त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे त्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये किमान महिन्यातून एक वेळ तरी चेकिंगचा कॅम्प ठेवण्याचा आपल्या संस्थेचा विचार आहे त्यासाठी आपल्याला रेड सोसायटी सहकार्य करणार आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब नोटिफिकेशन मिळवा